ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Dussehra मेळाव्यात धनंजय मुंडेंनी मनोज जरांगे पाटलांवर थेट हल्ला चढवला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर कोणाला फसवताय असा सवाल करून पलटवार केला. या टीकेनंतर मराठा समाजात नवे राजकीय समीकरण चर्चेत आले. मराठा समाजाला आरक्षण मिळालं, आम्हाला आनंद आहे, कारण मराठा आंदोलनाच्या चळवळीत आम्हीही होतो. पण काही लोकांना आरक्षणाच्या आड राहून ओबीसीतून आरक्षण घ्यायचं आहे असा आरोप एमपीएससी परीक्षेतील कटऑफचा आकडा सांगत आमदार धनंजय मुंडे यांनी पहिल्यांदाच मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आरक्षण मागणीवर जाहीरपणे टीका केली आहे. कुणाला फसवता? काही लोक राजकारण करत आहेत. सरकारने आरक्षणासाठी जे करायचं ते केलं आहे, आताही करत आहे. आरक्षण दिले, आणखी द्या, काही म्हणणं नाही, पण त्याच्या ताटातून काढून त्या ताटात रिपीट पण याच्या ताटातून काढून त्या ताटात देऊ नका, अशी स्पष्ट मागणी धनंजय मुंडे यांनी भगवान भक्ती गडावरील दसरा मेळाव्यातून केली आहे. भगवान भक्ती गडावर मंत्री पंकजा मुंडे आणि आमदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत होणाऱ्या आजच्या दसरा मेळाव्याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं होतं. मराठा आरक्षण, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या या प्रकरणावरून धनंजय मुंडे यांच्यावर झालेले आरोप आणि त्यांना गमवावे लागलेले मंत्रिपद, कृषिमंत्री पदाच्या काळात कीटकनाशक यंत्रसामुग्री खरेदीमध्ये झालेला घोटाळ्याचा आरोप, कौटुंबिक हिंसाचाराचे न्यायालयात दाखल असलेले प्रकरण आणि या सगळ्या परिस्थितीत धनंजय मुंडे यांच्या प्रकृतीवर झालेला परिणाम अशा पार्श्वभूमीवर दसऱ्या मेळाव्यात ते कशा पद्धतीने व्यक्त होतात याची उत्सुकता संपूर्ण राज्याला लागली होती. मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसीतून मराठा आरक्षणाची मागणी केल्यानंतर बीडसह संपूर्ण राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष भडकला. बीड जिल्ह्यात याची तीव्रता अधिक जाणवली. मराठा समाजावर ओबीसी बहुल गावामधून बहिष्कार टाकण्याचे प्रकारही बीडसह परळी तालुक्यात घडले. यावर मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची थेट धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या बहीण भावावर जाहीर टीका, आरोप करत ते जातीयवादाला खत पाणी घालत असल्याचा हल्ला चढवला.